हा, तर नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहे एका नवीन ठिकाणी, मंगरुळपीर. तर मित्रांनो, आपण इथे आलो आहे आई भवानी फेमस फेमस अशी शेगाव कचोरी आपल्याला इथं मिळते. तर बघूया मित्रांनो, आपण शेगाव कचोरी आणि काय काय पदार्थ इथे आपल्याला भेटते, बोलू आपण हॉटेल मालकासोबत. तर चला मित्रांनो. हा, नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
दादा, आपलं नाव काय?
रवी गोतरकर.
रवी गोतरकर. आपल्या हॉटेलचं नाव?
आई भवानी शेगाव कचोरी स्पेशल.
बरं, आपल्याला जर कस्टमरला शेगाव कचोरी याचा स्वाद घ्यायचा असेल तर आपल्याला कुठं यायला लागेल?
आपल्याला लागेल मानोरा रोड, मिर्झा ॲडवेटच्या समोर, नवीन आठवडी बाजार.
बर, तर दादा, शेगाव कचोरी सोबत तर आपल्या इथे अजून काय काय अवेलेबल आहे?
आपल्याकडे समोसा आहे, काजू कतली पेढा आहे, मिल्क पेढा आहे आणि खवा पेढा आहे आणि लागले सगळं म्हणजे मिठाईमध्ये सगळंच काही ऑर्डर केल्यावर सगळंच काही मिळतं.
तर आपल्याला खास प्रोग्रामसाठी, म्हणजे बर्थडे बिर्थडेसाठी तर आपल्याला खास अशी काय स्कीम आहे का आपल्याजवळ?
बड्डेचं स्कीम म्हणजे अशी आहे, 20च्या वर जर कचोरीची ऑर्डर असेल तर आपण 8 रुपये नगाने घेतो.
20च्या वर?
हां, 20च्या वर जर कचोरीची ऑर्डर असेल बड्डेसाठी तर.
तर आपण म्हणजे बर्थडेचा कोणत्याही छोट्या मोठ्या कार्यक्रमाचा ऑर्डर घेतो आपण.
हां, तर 8 रुपये नगानं आपण त्यांना लावतो. तसं आपण 10 रुपये नगानं चालू आहे.
तर दादा, आपल्या इथे कचोरी आहे, समजा समोसा आहे, तर आम्हाला ते तुम्ही बनवून दाखवून द्या.
हो. हो सर, काय हरकत नाही.
हा, तर मित्रांनो, बघू आपण कचोरी आणि समोसा बनवण्याची पद्धत.
हो, एक बिसलेरी दिला आहे. हे त्याच्यामध्ये खटाई थोडी.
कटाई, हे काय टाकलं दादा आता?
हे चिंचेची खटाई आहे.
चिंचेची खटाई.
हा.
आणि त्याच्यात
त्यानंतर आपला हिरव्या मिरचीचा ठेचा आहे.
हिरव्या मिरचीची चटणी समजा.
हो, एक मोठी बिसलरी.
आणि त्याच्यासोबत मस्त हिरवीगार मिरची.
मिरची.
हा.
हा, एक मोठी बिसलरी.
तर मित्रांनो, बघू आपण कचोरी, शेगाव फेमस कचोरी, आपली आई भवानी हॉटेल, मंगरुळपीर. तर मित्रांनो, शेगाव कचोरी ही जी कचोरी आहे याचा स्वाद एक नंबर आहे, जबरदस्त आहे. जर तुम्हाला खरंच या कचोरीचा स्वाद घ्यायचा असेल तर तुम्ही येऊ शकता आपली आई भवानी हॉटेलवर.